New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी प्रभाग क्रमांक 3 मधील भाजपच्या पॅनल जाहिरात प्रकाशकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 171 व 223 अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून या कारवाईमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी दुपारी सुमारे 2 वाजून 25 मिनिटांनी गणेशनगर, शहापूर परिसरातील प्रभाग क्रमांक 3 मध्ये निवडणूक आचारसंहितेचा भंग करणारे मजकूर असलेले पॅम्पलेट नागरिकांमध्ये वाटप करण्यात आले. या पॅम्पलेटद्वारे महानगरपालिका निवडणुकीत मतदारांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप आहे. सदर पॅम्पलेट हे अथर्व प्रिंट्स या मुद्रालयातून छापण्यात आले असून त्याचे मुद्रक व प्रकाशक म्हणून अंकुश गलगले यांचे नाव नमूद असल्याचे फिर्यादीत स्पष्ट करण्यात आलं आहे. निवडणूक आयोगाच्या स्पष्ट आदेशाचे उल्लंघन करून जाहिरातबाजी करण्यात आल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. निवडणूक प्रक्रियेच्या काळात कोणत्याही प्रकारचा आचारसंहितेचा भंग होऊ नये यासाठी प्रशासन आणि पोलिसांकडून कडक लक्ष ठेवण्यात येत आहे. अशा प्रकारच्या बेकायदेशीर प्रचारामुळे निवडणुकीच्या पारदर्शकतेवर परिणाम होऊ शकतो, असे प्रशासनाचं मत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास शहापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी करत असून संबंधित पॅम्पलेट्सची छाननी तसेच अन्य संबंधितांची चौकशी सुरू आहे. आगामी काळात या प्रकरणात आणखी कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.